महाराष्ट्र लोककलेला खूप महत्त्व आहे. लोककला ही सर्वांगीण पोहोचली पाहिजे. त्याकरिता आजच्या आधुनिक असलेले कवी, गायक, शाहीर, साहित्यिक, लेखक, अभिनेते, नाटककार, निर्माता, दिग्दर्शक, शास्त्रीय गायक, सुगम संगीत, संगीत विशारद, शिवकालीन कसरत करणारे, खेळ करणारे, rain dragon, kung fu martial art, तमाशा कलावंत, वाघ्या मुरळी, गोंधळी, सनईवादक, बहुरूपी, कीर्तनकार, वारकरी, वासुदेव पिंगुळ आराधित, देवदासी, पोतराज, बँजो, बँडपथक, संबळ, सनईवादक, मिरवणुकीत घोडा गाडीवाले, ऑर्केस्ट्रा कलावंत, करा ओके कलावंत, लावणी सम्राज्ञी, महिला पुरुष ढोल पथक, आदिवासी कला पथक, चित्रकार, कव्वाली गायक यांनीही आज महाराष्ट्रातील लोककला जिवंत ठेवली आहे. परंतु ही कला जिवंत ठेवताना या तळागाळातील कलाकारांना कोणत्या संकटातून जावे लागत असे याचा विचारही करता येत नाही. म्हणून अशा तळागाळातील सर्व धर्मीय, सर्व धर्म समावेशक लोककलावंतांना न्याय मिळावा, तर काही ज्येष्ठ कलावंतांना पुढील आयुष्य सुखकर जावे, त्यांनी आयुष्याच्या उत्तरार्धात पेन्शन देऊन त्यांचा जगण्याचा मार्ग सुकर करावा, यासाठी भारत सरकार नोंदणीकृत राज्यव्यापी कलावंतांची एकमेव पोलादी संघटना अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे संस्थापक अध्यक्ष गायक सोमनाथ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, ठाणे आणि पुणे जिल्ह्यातील कलावंतांच्या सन्मानासाठी न्याय हक्कासाठी राज्यव्यापी कलावंतांचा महाक्रांती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 6 नोव्हेंबर रोजी महाकवी कालिदास कलामंदिर नाशिक येथे संपन्न झालेल्या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, हवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकवाड, माजी महापौर नाना घोलप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांसह राज्यभरातील लोककलावंत मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रतिनिधी, वृत्तसंकलन, अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक.
ॲडव्होकेट अनिता जगताप, अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती आणि राज्य राष्ट्रीय परिषद सामाजिक न्याय हक्क परिषदेची कायदेशीर सल्लागार. आज आपला अखिल भारतीय कलावंतांचा महाक्रांती मेळावा कालिदास नाट्य मंदिर येथे सकाळी 9 वाजेपासून ते रात 4 वाजेपर्यंत आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी माननीय गिरीशभाऊ महाजन तसेच राहुलभाऊ ढिकले, गोलक नाना असे मान्यवर उपस्थित होते. ह्या प्रमुख अतिथींच्या माध्यमातून आपण संविधान रक्षक की भक्षक या चित्रपटाचं उद्घाटन केलं. त्या प्रसंगी सर्वच महाराष्ट्रातून वेगवेगळे कलावंत या परिषदेसाठी हजर होते. त्यामुळे मी त्या सर्वांचे देखील आभार मानते. कलावंत न्याय हक्क समितीच्या कायदेशीर सल्लागार यांच्या वतीने, तसेच आमचे अध्यक्ष सोमनाथ दादा गायकवाड यांनी अतिशय प्रचंड मेहनत करून हा कलावंतांचा मेळावा, महामेळावा दाखवला आहे आणि तो परिपूर्ण पार पडलेला आहे. त्यामुळे त्यांचे देखील मी खूप खूप अभिनंदन करते. तसेच आमचे सर्व पदाधिकारी, तसेच आमच्या सुनीतीताई कापसे यांच्या स्पंदन या पुस्तकाचं देखील आज उद्घाटन केलेलं आहे. तसंच त्यांचं प्रकाशन केलेलं आहे. आणि त्यांचं पुस्तक हे सर्वांनी वाचावं. अतिशय छान अशी कहाणी त्यांनी त्या पुस्तकाद्वारे दाखल केलेली आहे, काव्यसंग्रह. त्यामुळे आज हा जो महामेळावा आपण केलेला आहे, आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे, हा सर्व महाराष्ट्रातून केलेला आहे. अखिल भारतीय कलावंत समितीच्या सर्व मागण्या नाना यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्या आम्ही पूर्णपणे करून घेऊ आणि त्या अंमलात आणू. त्यामुळे अशाच वेगवेगळ्या सगळ्या स्तरातील कलावंतांना आम्ही त्यांचे ज्या काही प्रॉब्लेम असतील, कायदेशीर असतील, कलावंतांचे असतील, ते सर्व शासनाच्या समोर मांडण्याचा नेहमीच प्रयत्न करत आलो आहोत आणि इथून पुढे देखील मांडत आहोत. धन्यवाद सर्वांना. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.
मी सुमती कापसे, कलावंत न्याय हक्क समितीतर्फे आज माझ्या स्पंदना ह्या काव्यसंग्रहाचं उद्घाटन इथे झालेलं आहे आणि खूप आनंद वाटतो की कालिदाससारख्या ठिकाणी सगळे तळागाळातले कलाकार या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि महाराष्ट्रामधून सर्व कलाकारांनी कलासुद्धा इथे सादर केली आणि खूप असा छान सोहळा इथे आज पार पडलेला आहे.
नाही, आम्हाला काय झालं, आम्ही अचानक आम्हाला कल्चरल प्रोग्राम होता.
कलावंत न्याय हक्क समिती खरोखरच खूप छान काम करत आहे आणि भावी काळामध्ये इतर काव्यसंग्रहसुद्धा त्यांनी निर्माण करावेत आणि बहिणाबाई चौधरी वगैरे अशा ज्या आपल्या मूळ लेखिका ज्या आहेत त्यांचंसुद्धा एक प्रकारे पाऊल पुढे टाकण्याचं यावं, हीच माझी या काव्यसंग्रहाच्या निमित्तानं सर्वांना.
अजून मला स्टुडिओ कोणताच दाखवायचा नाही. कोणीच नाही हो. मी 3-3 हजार कलावंतांना मागितले, ते पण नाही दिले. साधना स्टुडिओ आम्ही एक दिवसाचं फक्त जेवण खावण कोणीच दिलं नाही. मला 70,000
मी अनिता रणशेवरे, प्रकाश पर्व ट्रस्टी आहे आणि आज जो कार्यक्रम आपण कालिदास कला मंदिरला ठेवलेला होता तो एकदम छानपणे पार पडलेला आहे आणि आपल्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी प्रमुख पाहुणे म्हणून बबनरावजी घोलप म्हणून होते आणि गिरीश महाजनजी आपल्याला सत्कार करून त्यांचे केले होते. तर त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करून आपल्या नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदा, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हा महामेळावा कलावंत न्याय हक्क समितीसाठी घेतला गेला आहे आणि आपल्या बबनराव घोलप यांनी त्यांच्यामध्ये आश्वासन दिलेलं आहे आणि एक कबुली पण दिलेली आहे की आपण कलावंतांसाठी जास्तीत जास्त मानधन प्राप्त करण्याचं काम करणार आहोत आणि ते आपल्या मंत्रालयाकडनं आपण GR काढणार आहोत. त्याबद्दल बबनरावजी घोलप यांचे मी सहस्र स्वागत करते आणि त्यांचे आभार मानते. त्याबद्दल धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाला आम्ही आग्रह केला आहे की या सगळ्या कलावंतांचं एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ लवकरात लवकर स्थापन करून द्यावं आणि ती मागणी देखील या ठिकाणी गिरीश महाजन यांच्या वतीने या ठिकाणी आमचे बबनरावजी घोलप नाना यांनी जाहीर केली आहे. लवकरात लवकर एवढ्या महिनाभरात ही किंवा 2 महिन्यामध्ये कलावंतांचं आर्थिक विकास महामंडळ या महाराष्ट्राला मिळणार आहे आणि हाच आपल्या या महाक्रांती मेळाव्याचा खऱ्या अर्थाने यशाचा पल्ला गाठल्यासारखंच आहे आणि म्हणून यश हे महाराष्ट्रातील सर्व कलावंतांचं आहे. आज ज्या कलावंतांनी या ठिकाणी येऊन आपली कला सादर केली, उपस्थित दर्शवली, ताकद दर्शवली, त्या सर्व कलावंतांचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे. त्यामुळे मी अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा संस्थापक अध्यक्ष गायक सोमनाथ गायकवाड महाराष्ट्रातील सर्व कलावंतांचं आभार मानतो. धन्यवाद.
आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी अखिल भारतीय न्याय हक्क समितीतर्फे महाक्रांती मेळावा महाकालिदास कला मंदिर इथं आयोजित केले होते. हा कार्यक्रमसाठी गिरीश महाजन साहेब, आमदार राहुलभाऊ ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी मंत्री बबन नाना घोलप हे सगळ्यांची उपस्थिती कार्यक्रमात लाभली आणि हा कार्यक्रम महाराष्ट्रभर जालना, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, महाराष्ट्रातील प्रत्येक आमच्या समाजातील असो इतर समाजातील पूर्ण कलाकार या नाशिकच्या महाकला कलादास मंदिरमध्ये जमा होऊन हा कार्यक्रम एकदम सक्सेस पार पाडले. ह्यासाठी आमची मागणी होती सरकारला की आमच्या कलावंत तळागाळापासून वंचित आहे, त्यांना कुणी मानधन देत नाही, त्यांची कलाची कदर होत नाही, बाहेरगावी जात्यात, कार्यक्रम दाखवतात, त्यांच्या ते स्वतःचे परिवार त्यांचं पोट भरून त्यांचे दिवस काढतात. मग आमचे कलाकार असं होत होत असं कलाकार आता कमी होत चालले. त्याकरता सरकारशी आमची गिरीशभाऊ महाजन यांच्याशी आमची एक विनंती आहे. राहुलभाऊ ढिकले, बाळासाहेब सानप, बबननाना घोलप यांना एक आमची एक विनंती आहे की जे आमचे कलावंत आहे यांना ह्यांच्या कायद्याप्रमाणे यांना हक्काचा यांना मानधन मिळावा आणि जे काय आमची परिस्थिती आहे हे तळागाळातले छोटे छोटे कार्यकर्ते हे लोक लांबून लांबून आलेले आहेत, ह्यांना चांगल्यातलं चांगला मानधन मिळावा आणि जे बेघर आहे ह्यांना शासनातर्फे जे प्रधानमंत्री आवास योजना असो या जे काय घरकुल योजना आहे त्यांना स्वतःचे घरं मिळावा असं माझ्यातर्फे मी गवाही देतो आणि मी आपल्याला विनंती करतो की आपण ह्या लोकांसाठी मदत करावा आणि ह्या लोक आपल्या महाराष्ट्राने आहे आणि हा मुस्लिम मदारी समाजातले लोक आहेत. माझं नाव गुलाब सय्यद, अखिल भारतीय न्यायक समिती महाराष्ट्र प्रदेशाचा उपाध्यक्ष या नात्याने बोललो. धन्यवाद.
त्यासाठी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आणि सर्व कलाकारांचे उत्तर महाराष्ट्र कमिटी या माध्यमातून सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीची मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सौ प्रतिभा जगताप यादव. आज दिनी जो अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या वतीने कलावंतांचा राज्यव्यापी महाक्रांती मेळावा आयोजित केलेला होता, त्या मेळाव्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून इतर सर्व प्रकारचे कलाकार आलेले होते आणि त्या कलाकारांनी स्टेजवर सर्व वेगवेगळ्या प्रकारची कला सादर करून आलेल्या मुख्य अतिथींचे परिपूर्णपणे अगदी व्यवस्थितपणे मनोरंजन केले. आलेले सर्व जे आपले धार्मिक हभप वारकरी साहित्यिक संप्रदायातील लोकसुद्धा इथे उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून कार्यक्रमासाठी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आम्ही आजचा जो मेळावा घेतला त्या मेळाव्यामध्ये
या ऐतिहासिक ठिकाणी असलेल्या म्हणजे महाकवी कालिदास कला मंदिरमध्ये राज्यव्यापी कलावंतांची एकमेव पोलादी संघटना म्हणजेच अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती या संघटनेच्या वतीने राज्यव्यापी कलावंतांचा महाक्रांती मेळावा आयोजित करण्यात आला होता. आणि या महाक्रांती मेळाव्याच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातील, मुंबई, पुणा, त्याचप्रमाणे धुळे, जळगाव या भागातील असंख्य कलाकारांनी या ठिकाणी हजेरी लावली आहे आणि त्यांचं सादरीकरण देखील या ठिकाणी त्यांनी केलं आहे. महाराष्ट्राचे लाडके माजी समाज कल्याण मंत्री माननीय नामदार बबनरावजी घोलप यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. 101 कलाकारांनी या ठिकाणी सादरीकरण करून आपली कला सादर केली. सर्वांना आम्ही या ठिकाणी सन्मानित केलं आहे. संगीत कलारत्न पुरस्काराने देखील आम्ही काही नाशिक नगरीतील कलावंतांचा सन्मान केलेला आहे आणि हे सगळे सन्मान केल्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
ही समिती स्थापन होऊन कलाकारांच्या ज्या काही गर्भित अशा समस्या आहेत त्या सोडवण्याचा या माध्यमातून प्रयत्न होत आहे. कलावंतांच्या मानधनाबाबतही त्यांनी बरेचसे अगदी प्रयत्न करून आज हा प्रश्न जसाच लावलेला आहे. त्यानंतरही बऱ्याचशा समस्या ज्या आहेत कलावंतांच्या त्या सोडवण्यासाठी कार्यरत राहणार आहोत. ही यावेळी
या कार्यक्रमाच्या यांनी उपस्थित सामाजिक न्यायमंत्री माजी बबन घोलप यांनी आश्वासन दिलेलं आहे. गिरीश महाजन या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तसे बाळासाहेब सानप माजी आमदार यांनी जो शासनाचा असा आहे का बुवा कलावंताचं महामंडळ स्थापन करावा अशी त्यांनी त्यांच्या सूचनातून दिलेली आहे. आणि ते कलावंतांना काहीतरी मानधन मिळालं पाहिजे, कलावंताचे समर्थन यावा असे मी घोषणा करतो. माझं ओंकार बाबा सपकाळे, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे पुरस्कार सन्मान.